किती? 40,000 लोकांनी आतापर्यंत आपला फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंटचा फ्री कोर्स ॲक्सेस केला आहे. भावा, ऐ दिदी, ताई, तुम्ही जर तो कोर्स आणखीन पण ॲक्सेस नाही केला, काय करताय राव? Aadiandjava 2.0 YouTube चॅनलला आत्ताच जावा. जावा फुल स्टॅक डेव्हलपमेंट फ्रीमध्ये तुमचा भाऊ शिकवतोय आणि तुम्ही आणखीन यार वेगवेगळ्या रील्स स्क्रोल करताय. आपली भेटली ना पड्डीसनं आपल्याला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलची लिंक जर सापडत नसेल, जय शिवराय कमेंट करा, मी तुम्हाला पाठवेल. काय विषय माहीत आहे? फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंट मराठीतून यावंच लागतंय. 40,000 स्टुडंट आलेत. तुम्ही कुठं आहात नेमकं? ऐ यावं लागतंय. ठीक आहे. संध्याकाळी दररोज 10:30 वाजता मी लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह आपण जावा पण शिकतो, अभंग पण शिकतो, भजन शिकतो, सगळं शिकतो बरं का. तिथं म्हणजे असं काय म्हणतो आपण, त्रिवेणी संगम आहे यार. त्रिवेणी संगमे नाना तीर्थभ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगम आहे तिथं. पड्डीसनं यायचं आहे, जावाला चालू करायचं. एकदा जाऊन बघा यार, एकदा जाऊन बघा. बोर झालात लिव्ह करा, बोर झालात लिव्ह करा, हे पण मी तुम्हाला सांगतो. मला फॉलो करा, लिंक तुम्हाला DMमध्ये येईल. जय जिजाऊ, जय शिवराय.